आहे. त्यामुळं काय म्हणजे आता अनेक वेळेला कुणी मग माघार घ्यायची काय करायचं असा वाद होतोय, पण त्याचा वाद होऊ नये अशी माझी भूमिका आहे. तर मी काय सांगणार, संघर्ष आता मग माघार घेण्यामध्ये इथं बीजेपी आणि राष्ट्रवादी युती आहे ना, इथे बीजेपी आणि राष्ट्रवादी युती आहे, त्यामध्ये जागा
नाही, राष्ट्रवादी शिंदे, शिंदे गट राष्ट्रवादी. परत.
अच्छा आता ठीक आहे, आता शिंदे.
नाही आहे, कारण राज्य सरकारमध्ये जे तीन मोठे पक्ष आहेत आणि RPI त्यांना पाठिंबा आहे. सरकारमध्ये काही तशी अडचण अजिबात येणार नाही आहे. कारण अजित पवारांचा गट जो आहे तो मुंबईमध्ये वेगवेगळा लढतो आहे. कारण BJPने हा निर्णय घेतला की तिघे एकत्र आले तर जागा वाटपामध्ये अडचण येते आणि त्यामुळं BJP आणि शिवसेना हे एकत्र आले आणि RPIचा त्यांना पाठिंबा आहे. त्यामुळं सरकारवरती काय त्याचा परिणाम होणार नाही. सरकार हे अभेद्य राहणार आहे आणि सरकारमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आमच्याकडे जागा आहे, त्यामुळं सरकारला कसलीही अडचण अजिबात येणार नाही. आणि ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर आहे, कारण मुंबईमध्ये नरेंद्र मोदी यांनी मोठ्या प्रमाणामध्ये भारत सरकारकडून पैसा दिलेला आहे. जवळजवळ 10 लाख कोटीपेक्षा जास्त पैसे जे आहे ते Maharashtra ला अनेक योजनांमध्ये मिळालेले आहेत. आणि नरेंद्र मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतर अनेक जे दलितांचे प्रश्न आहेत तिकडे त्यांनी लक्ष दिलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांचे अनेक स्मारकं त्यांच्या काळामध्ये पूर्ण झालेले आहेत. 26 अलीपूर रोडला तिथं बाबासाहेब आंबेडकरांनी दिल्लीमध्ये संविधान लिहिलं, ती त्या ठिकाणी अत्यंत चांगलं स्मारक उभं करण्यात आलेलं आहे. बाबासाहेबांचं जे संविधान आहे त्या संविधानाला मजबूत करण्याचा ते प्रयत्न करत आहे. परंतु राहुल गांधी मात्र संविधान बदलणार बदलणार अशी अफवा उठून समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे. पण लोकसभेमध्ये आमचं नुकसान झालं, पण नंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हरियाणाची निवडणूक असेल, बिहारची निवडणूक असेल, दिल्लीची निवडणूक असेल, Maharashtra ची निवडणूक असेल, या सगळ्या निवडणुकीमध्ये जनतेने प्रचंड असा प्रतिसाद दिलेला आहे. Maharashtra मध्ये लोकसभेला आमचं मोठं नुकसान झालेलं होतं, पण फक्त 48 पैकी 17 जागा निवडून आल्या होत्या. जवळजवळ आमच्या 42-44 जागा निवडून येतील आमच्या अशी अपेक्षा होती. पण संविधान बदलणार अशा पद्धतीचा निगेटिव्ह जे इफेक्ट आहे तो झाला आणि आम्हाला कमी जागा मिळाल्या. नंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र 237 जागा आमच्या महायुतीला मिळालेल्या आहे आणि महाविकास आघाडीचं पानिपत झालेलं आहे. त्यामुळं Maharashtra मध्ये आमची ताकद मोठी आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही सगळे एकमेकांच्या विरोधामध्ये लढलो तरी सर्वात जास्त जागा आपल्या निवडून आलेल्या आहे. आणि आता तर अनेक ठिकाणी भाजप, शिवसेना आणि RPI एकत्र आहे. काही ठिकाणी अजितदादा आमच्यासोबत आहेत, काही ठिकाणी अजितदादा आणि शरद पवार साहेब एकत्र आलेले आहेत पुण्यामध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये. पण त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला सत्ता मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.